कांशीराम यांनी आंबेडकरी विचाराने समाजात कार्य केले आणि बाबासाहेबांचे कार्य पूर्ण करण्यासाठी आपले आयुष्य वेचले. त्यांचा आदर्श समोर ठेवून महापुरुषांच्या विचारांवर विश्वास ठेवून लोकशाही मार्गाने कार्य करणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी देऊन लोकसभा निवडणूक बहुजन समाज पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनिल ओव्हळ यांनी केली. बहुजन समाज पार्टीच्या वतीने पक्षाचे संस्थापक नेते कांशीराम यांची जयंती शहरात साजरी करण्यात आली. शिल्पा गार्डन येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीत जिल्हा प्रभारी ओव्हळ बोलत होते. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी राजू खरात, जिल्हा महासचिव राजू शिंदे, विधानसभा अध्यक्ष जाकीर शहा, मनीषा जाधव, संतोष मोरे, संस्कृती जगताप, कल्पना जाधव आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत महिला जिल्हाध्यक्षपदी अनुरिता झगडे, जिल्हा कोषाध्यक्षपदी सूर्यभान गोरे, शिर्डी लोकसभा अध्यक्षपदी बाळासाहेब भोसले, विधानसभा अध्यक्षपदी बाळासाहेब काते, विधानसभा सचिवपदी राहुल जाधव, श्रीगोंदा विधानसभा प्रभारीपदी विठ्ठल म्हस्के, विधानसभा सचिवपदी अंबादास घोडके यांची नियुक्ती करण्यात आली. या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब यांची जयंती उत्सव आज नगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब यांनी बाबासाहेबांचं जे काही अधुरं राहिलेलं कार्य होतं ते कार्य पूर्ण करण्यासाठी संपूर्ण आयुष्य या बहुजन समाजाला त्यांनी समर्पित केलं, अर्पित केलं. त्यांनी जेव्हा त्यांच्या नोकरीचा राजीनामा दिला पुण्यामध्ये, त्यानंतर त्यांनी पुन्हा पाठीमागं वळून पाहिलं नाही. ते एक ध्येयवेड वादळ म्हणून त्यांनी बाबासाहेबांचं फुलेंचं जे काही अधुरं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी काही प्रतिज्ञा केली का मी माझ्या घरी परत जाणार नाही, आणि त्यांनी खरोखर स्वतःच्या घरी परत ते गेले नाहीत. तर त्यांनी सांगितलं का या देशातला जो काही बहुजन समाज आहे तो S C, S T, O B C आणि अल्पसंख्याक समाज हे लोकांचं जे घर आहे हाच माझं, ह्यांचं घर हेच माझं घर आहे, म्हणून त्यांनी स्वतःच्या घरी परत पाऊल ठेवलं नाही. तसेच त्यांनी सर्व आपले जे काही जुने नाते रिश्ते होते ते सगळं सोडून दिलं, त्या ठिकाणी स्टॉप केलं. आणि या बहुजन समाजामध्ये जे काही समाज आहे S C, S T, O B C अल्पसंख्याक हाच माझा रिश्तेदार आहे म्हणून त्यांनी या देशभरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत बाबासाहेबांचं जे काही स्वप्न होतं का मला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे, या देशाचे शासक बनायचं आहे, ते बनण्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केलं. आणि त्यांनी म्हटलेलं आहे, त्यांचे मी काही सांगतो या ठिकाणी का या देशामध्ये त्यांच्या एका भाषणाचा संदर्भ देतो का त्यांनी सांगितलं का जो शासक वर्ग आहे पंधरा टक्के त्यांच्या महिलांवरती बलात्कार होत नाहीत, इतर जो समाज आहे पंच्याऐंशी टक्के त्यांच्या महिलांवरती बलात्कार होतात, हे मी बघितलेलं आहे. कारण यांच्या जो शासक आहे त्यांच्या महिलांवरती बलात्कार होत नाही, म्हणून पंच्याऐंशी टक्के समाजाला ह्या बहुजनांना स्वतःचे निदान अन्याय अत्याचार जरी रोखायचे असेल, तेवढं जरी करायचे असेल तरी त्यांना सत्तेमध्येच जावं लागणार आहे. आणि त्यांनी सत्तेमध्ये जाण्यासाठी स्वतःच्या ताकदीवरती बहन कुमारी मायावती यांना त्यांच्या कष्टाच्या बलबुत्यावरती चार वेळा बेनजी युपी सारख्या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्या. आणि त्यांनी सांगितलं होतं का काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे एकाच विचाराचे आहेत, हे एकाला सापराज आणि दुसऱ्याला नागराज म्हणलं का काँग्रेस आणि बीजेपी ही सापराज आणि नागराज आहेत, साप चावला तरी माणूस मारणार, नाग चावला तरी माणूस मारणार. तेव्हा बाबासाहेबांचा बाबासाहेबांनी सांगितलं होतं का काँग्रेस हे जळतं घर आहे. त्याचप्रमाणे मान्यवर काशीराम साहेबांनी सांगितलं का हे दोन्हीही एकाच पहिलं नाण्याच्या बाजू आहेत, तेव्हा ह्यापासून समाजाने दूर राहिलं पाहिजे आणि समाजानं स्वतःच्या ताकदीवर सत्ता मिळवण्यासाठी मान्यवर काशीराम साहेबांच्या विचाराने आज समाज एकत्र येतोय. आम्ही निश्चितपणाने प्रदेश अध्यक्ष आणि प्रदेश प्रभारी बहनकुमारी राष्ट्रीय अध्यक्ष बहनकुमारी मायावती यांच्या आदेशानुसार आम्ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करत आहोत.
वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. बहुजन समाज पार्टीचा विजय असो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.